सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हातातले उन्हाळी कांदा बाजारभाव. त्यापूर्वी कोणी जर नवीन आला असेल तर त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे लाईव्ह कांदा भाव बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हातातले पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे पुणे मोर्शी लोकल कांदा. आवक होती सहाशे बासष्ट क्विंटल. किमान दर मिळाला सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार शंभर रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वाई लोकल कांदा. आवक होती पंचवीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी लोकल कांदा. आवक होती तेवीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर ओतूर उन्हाळी कांदा. आवक होती अकरा हजार सहाशे छत्तीस क्विंटल. किमान दर मिळाला नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार चारशे रुपये, कमाल दर मिळाला एक हजार आठशे दहा रुपये. पुढची बाजार समिती आहे वैजापूर शिवूर बांगला उन्हाळी कांदा. आवक होती एक हजार तीनशे पस्तीस क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे रुपये, कमाल दर मिळाला एक हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पारनेर उन्हाळी कांदा. आवक होती आठ हजार तीनशे एक्केचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर मिळाला दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव उन्हाळी कांदा. आवक होती दहा हजार एकशे चव्वेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार पाचशे दहा रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा चिंचवड. आवक होती सात हजार तीनशे एक्कावन्न क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार दहा रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा.